महाराष्ट्रातील शिर्डी येथील प्रसिद्ध साई मंदिरात सध्या चमत्कार पाहायला श्रद्धाळूंची एकच गर्दी लोटली आहे. भक्तांनी दावा केला आहे की द्वारकामाई मंदिराच्या भिंतीवर साईबाबांचा चेहरा उमटला आहे. त्यामुळे या आकृतीला पाहायला सध्या देशभरातून मोठ्या प्रमाणावर श्रद्धाळू शिर्डीत पोहोचत आहेत. गुरुवारी 12 जुलै रोजी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक फोटो आणि बातमी फिरू लागली की साईबाबांचा चेहरा द्वारकामाई मंदिराच्या भिंतीवर उमटला आहे. त्यामुळे या आकृतीला पाहायला मोठ्या संख्येने श्रद्धाळू आणि भक्तगण शिर्डीत दाखल झाले. अनेक भक्त भावूक होऊन मोठमोठ्याने रडू लागले, तर काही जण या आकृतीचा फोटो आपल्या मोबाईल फोनच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करू लागले. साईबाबांचा चेहरा भिंतीवर उमटण्याची ही बातमी गुरुवारी सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपवर व्हायरल झाली. याच बातमीला पाहून श्रद्धाळूंची शिर्डीत प्रचंड प्रमाणात गर्दी वाढली. अर्थात साईबाबा संस्थान आणि स्थानिक प्रशासनाने ही एक अफवा असल्याचं जाहीर केलं आहे. त्याचवेळी एका भक्ताने म्हटलं की 2012 मध्ये सुद्धा अशाच प्रकारची आकृती इथे तयार झाली होती. कदाचित हे मूर्तीचं रिफ्लेक्शन असण्याची शक्यता आहे. व्हॉट्सअपवर फोटो व्हायरल झाल्यानंतर इथे भक्तांची गर्दी वाढली आणि या ठिकाणी गर्दीमुळे जटिल परिस्थिती निर्माण झाली होती. याबद्दल शिर्डी साई संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी रुबल अग्रवाल यांनी सांगितले की हा भक्तांच्या भावनांशी जोडलेला मुद्दा आहे. त्यामुळे या प्रकरणाची आम्ही सखोल चौकशी करण्यास सांगितले आहे. त्यानुसार यावर योग्य ती ॲक्शन घेतली जाईल. रुबल अग्रवाल यांनी पुढे म्हटले की अचानक भक्तांची गर्दी वाढल्याने मंदिर आणि भक्तांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. द्वारकामाई मंदिराला पाहायला शेकडो भक्त येत आहेत. आम्ही CCTVद्वारे या गर्दीवर लक्ष ठेवून आहोत. PCMC news report.